आजच्या या वन विभाग झोपडपट्टी धारकांच्या चर्चासत्राला उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही आहे इकडे. 1995 साली हा लढा आपल्या झोपडपट्टी धारकांसाठी सुरुवात झाली. मी प्रमुख प्रमुख मुद्द्यावरच बोलणार आहे इकडे. आणि जेव्हा हा लढा सुरुवात झाली त्यावेळेस जेव्हा बुलडोजर आलेले त्यावेळेस सर्व पक्ष म्हणजे दिघे साहेब पासून काँग्रेस, शिवसेना, मनोज शिंदे साहेब इकडून होते आणि सर्वांनी, किसन वाघ साहेब साक्षीदार आहेत त्या सगळ्या घटनेला, आणि या सगळ्यांनी तेव्हा याला फेस केलेलं आणि बुलडोजर समोर उभे राहिलेले सगळे आणि तो बुलडोजर परत पाठवून लावलेला. त्यानंतरच्या बऱ्याचशा घडामोडी झाल्या. संतोष वडारे साहेबांनी इथे बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. संतोष वडारे मी याच्यानंतर हायकोर्टात पण आम्ही गेलेलो, आम्ही चांगला एक वकीलही केलेला, आनंद गुरव. आणि त्यानंतर तेव्हाचे तत्कालीन वनमंत्री पतंगराव कदम साहेब यांचीही आम्ही भेट घेतलेली. साक्षीताई पठारे, संतोष पठारे, आम्ही सर्व त्या वेळेस गेलेलो. सांगायचं तात्पर्य असं की चारी साईडने लढा दिला आणि इथून आपल्या बाईंनी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी, आपले मुख्य नेते आहेत, त्यांनी त्यांच्याकडे गेलं असता त्यांनी असे एक कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा खर्च त्यांनी त्या साईडने केला. इथून आमची सगळ्यांची मेहनत होती आणि या सगळ्यांनी तो लढा तेव्हा आपला थांबवला गेला. परंतु हा लढा थांबतोय, हा टेम्पररी थांबतोय, कुठे याला कायमची सोडचिठ्ठी मिळत नाहीये. आणि आज आपल्याला इकडे आपण जमायचे, आज आपण जी चर्चा करतोय ती याच्यासाठी करतोय की कुठे आपल्याला कायमचा याच्यावर पर्याय म्हणून आपण याच्यातून मुक्त होऊ. हा रोजची डोक्यावरची तलवार आपण नाही घेऊन जायचंय. आणि त्यासाठी जेव्हा शिंदे साहेबांची चर्चा केली आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी, त्यावेळेस त्यांनी एकच शब्द दिला की हा लढा कसाही असो, मी माझ्या एकाही नागरिकाला, एकाही घराला किंवा एकाही माणसाला, लहान मुलालाही घरमुक्त होऊ देणार नाही. मी कोणाचीही घर इथे जाऊ देणार नाही. प्रत्येकाच्या पाठीशी मी उभा आहे. आपण याच्यावर त्यांनी ठोस निर्णय घेऊन क्लस्टरमध्ये त्यांना आपण घरं देऊ आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ, परंतु शेवटी कुठल्याही माणसाला बेघर होऊ देणार नाही अशा प्रकारची ग्वाही दिल्यानंतर आम्हाला जो विश्वास बसला आणि नुसती ग्वाही नाही तर त्यांनी एका साईडने ते चर्चासत्र आणि त्यांच्या प्रकारे या चालू केल्या. परंतु साहेब, मनोज शिंदे साहेब, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आत्ताची ऑर्डर थोडीशी वाईट आहे.
हे असं आहे की त्यावेळेस आपल्याला घरं दिलेली, चांदिवलीला लोकांना घरात दिलेली. चांदिवलीला गेल्यानंतर ते एका साईडला आपली लोक पडली, बऱ्याचशा लोकांनी घरं घेतली, नाही घेतली ना काय झालं, परत काही लोक रिटर्न आपल्या घरात आले. आणि पुन्हा आपल्या कैलाशनगरला या गोष्टी आल्या. कैलाशनगरच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला लोक गेलेली चांदिवलीला आणि ते परत आली. कारण काय की कुठल्याही गोष्टीला ठोस पुरावा आणि व्यवस्थित त्यांना आपल्याला जर हे मिळत नसेल तर ओरिजिन सोडून आपण बाहेर का जावं, असा जेव्हा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी आपण घडवल्या. पुन्हा मला वाटतं 2007ला एकदा पुन्हा याची एक लाट आलेली, 2007 की 8ला, आणि 7ला ना 8ला, 2008ला पुन्हा एक लाट आली आणि त्यानंतर हा लढा थांबला गेला. आता पुन्हा ही फॉरेस्टची नोटीस आपल्याला आलेली आहे आणि सदरच्या नोटीसमध्ये कुठेतरी असं क्लिअर स्पष्ट म्हटलं नाहीये की घरं देणार. याच्यात असा थोडासा असा उल्लेख होतो, घरं देणार नाही मग बेघर करणार का? आणि हा मुद्दा घेऊन जेव्हा आम्ही शिंदे साहेबांची चर्चा केली त्यावेळी शिंदे साहेबांनी सांगितलं की कोणी घरमुक्त बेघर होणार नाही आणि आपण सगळ्यांना घरं देऊ. आणि या त्याच्यानंतर हा विषय म्हणून शिंदे साहेबांनी माझ्याकडे चर्चा केली. शिंदे साहेबांना सांगतीलच आपल्याला याच्यावर काय चर्चा झाली आणि त्याच्यावर आपण काय तोडगा काढला. परंतु आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन एक वज्रमुठ करून सगळ्यांना एकत्र आपल्याला राहायचंय आणि आपल्याला शिंदे साहेबांच्या मागे, एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे ठाम उभं राहायचंय आणि त्यांनीच उभं त्यांच्या मागे उभं राहायचंय. कारण का ते एकच असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी जो शब्द दिला तो ते खरा करतात आणि त्यांनी शब्द दिलेला आहे की आपला कुठलाही नागरिक घरमुक्त होणार नाही. म्हणून शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आपण बाकी कामाला लागूया. परंतु या सर्वांनी एकत्रित होऊन आपण याच्यासाठी आपण थोडस दिरंगाई करू नका. वेळेला जेव्हा जेव्हा आपण हात मारू, जेव्हा जेव्हा आपण चर्चा करू, जेव्हा जेव्हा आपल्याला काय मिळेल, जेव्हा जेव्हा काही आपल्याला कुठली योजना राबवायची असेल त्यावेळेस सर्वांनी एकत्रित यावं. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.